नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, आज पंचम हिंदकेसरी सर्जा मौजे वडगाव हवेली या मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, आज जे मैदान आहे ओपनचं, वडगाव हवेली मैदानाला आता सुरुवात झालेली आहे, पण अजूनपर्यंत स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा कोणालाच समजला नाही. तर मी तीच व्हिडिओ घेऊन आलो होतो. तर चला जाणून घेऊया सर्जाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे जो की वडकी हिंदकेसरीमध्ये एक नंबरचा मानकरी झालेला शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हीच जोडी आज वडगाव हवेली मैदानात 100% पळताना दिसणार आहे. शिरसवडीची रायफल देखील एकदम टॉपचंच नंदी आहे आणि सर्जा देखील वेगाचा शेवट आहे. त्यामुळे ही जोडी म्हटल्यावर एक नंबरची दावेदार ही जोडीसुद्धा होऊ शकते. आज फायनलचा मानकरी नक्कीच होणार. बघूया जोडीला कसं गॅस लागतो, आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. अजूनपर्यंत मला गट क्रमांक समजला नाही. 2-3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, परंतु कोणत्या गटात पळतील अजून कन्फर्म नाही. पण सर्जा आणि सिरसवडीची रायफल हे कन्फर्म पळणार आहेत आजच्या वडगाव हवेली मैदानासाठी. दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.